शुभ सकाळ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा नव्याने व्हिडिओला मी इथनं सुरुवात करते. आणि आजचा वार आहे सोमवार आणि कालचा पण उपवास होता संकष्टीचा आणि आज पण उपवास आहे सोमवार. आणि पाऊस उठल्यापासून क्लायमेट पुरा बदली झाले. इकडं पण पाणी उठले, पूर्ण झाकून ठेवले पाण्याने. आणि तिकडं थोडंसं तरी उजेर आहे, इकडं पूर्ण झाकून ठेवले. इकडं पण पूर्ण ढग आल्यात आणि इकडं पण. आणि पण माणसं आणले आणि थोडासा पेंडा राहिले तो भरायला. आणि आज पेंडा पूर्ण भरून होईल, नाहीतर पाणी आला तर पूर्ण भिजेल. त्या दिवशी अर्धाच भरलेला दिवस, त्यांचा 5ला 5:30ला सुट्टी होती त्यांची. तर त्यांचा आज जो राहिले तो पूर्ण भरतील, मग बेऱ्यान पूर्ण भरून होईल, नाही तर भिजला तर पूर्ण वाट लागेल आणि बेऱ्या तिकडे शेतावर पण जास्त नुकसान होईल. त्याच्यात आता सर्व साफ करायचं आहे शेतावला पण. तर चला, दिवसभर मी काय काय करते ते कंटिन्यू राहा व्हिडिओत. आणि आताच माझी दिवाबत्ती वगैरे झाली आहे, तर भेटूया नंतर. आता चहा वगैरे पिते. बाहेर भाजीवाले आले, काय भाजी आणले ते घ्यायची थोडीशी. आणि प्रियांशला झोपवायला गेलं तर मला की प्रियांश सांगतो मला वापस झोपव, उठला तर आता परत झोपवायला गेला तर झोपले. काय आणले भाजीला? तांबाटी राशन केलं आहे आता.
आहे खरंच बी आहे.
कसं वाटाणा?
वाटाणा 35.
कोथमीर द्या दाची.
घ्या ना घ्यायची.
काय मशरूम लगेच बनवाल तर घ्या हो, निघताच नको तो. मग
का ठेवता?
मग
कोथमीर वाटाणा नको का?
वाटाणा काय बनवायचं? जेवण ठेवून नुसतंच कालं परतील ते. मी घेतली भाजी तिकडं, तर मी घेते आता चहा पिऊन माझा. आईने तर पिला मगाशीच चहा, आता मी पण पिऊन घेते. आणि कोण मिक्स काल केला नाही, तिकडे गेला आता. प्रियांश पण उठतं, टाइमपास त्याचा पण चालूच असतं. गुल पण जास्ती झाला, गोड होईल पक्का चहा.
कपडं पण होतं ना माझं, सकाळी कपडं टाकलेलं मशीनला, तर अजून झालं नाही. लाईट गेली ती मधीनच. आणि अजून इकडं धुवायचं बाकी आहे. इकडं पण पडले. मुली पण उठल्या नाही, त्यांचे पण अजून आंघोळ्या वगैरे झोपल्या आणि बोललं तर त्यांचे पण कपडे बाकी आहेत. तर त्यांचं तर रात्री लागत होतं, ही मशीन परत टाकेन. भाकर भाजी बनवते पटकन. प्रियाच्या तर वापस झोपले तर. आणि इकडं पाणी वगैरे आता. म्हणजे एवढी गारगार हवा सुटले ना, पाऊस पण पूर्ण उठले, गार हवा सुटले पण. म्हशीला पण पाणी पाजून झाला माझा. त्या पुसायला घेतल्या, आता ओटा पुसून घेते. पण लादी पुसायला घेतले पाणी, पावडरचं पाणी करून घेतलं लादी बा. माझं पय आलं सगळं घाण झाली लादी वगैरे पुसून झाल्या माझ्या आताच. आणि आता जेवणाची तर पण मी इथं भात ठेवले, मशीनला भात लावले. इकडे शिंग बनवायला घेतले मी बाबूसाठी. 4-5 पराठे त्याला आवडले काल भरपूर. आणि इकडे जया पण बनवून ठेवले. तो काही जो उठला ना अजून झोपूनच आहे, तर तो उठाच्या आधी एक दोन बनवून घेते बरं गरम गरम. आणि त्याला जाम आवडलं, काल त्याने दोन खाल्ले. वालाचा बिड्डा पण टाकले भिजत. तिकडं काबुली चणा संध्याकाळला. वालाचा बिड्डा 2-3 दिवसांनी येईल येईल कामा बनवाय. तो उकोला पण आले थोड्या वेळानं मी वेलीन त्याला, अजून शिजू दे त्याला. आणि बाबांना मग अशी डाल तर बनवलेच, बाबाही खाल्ली भाकर. आता हे बनवून घेते, रोल बनवून घेते त्यांचे. अजून त्याच्यात मला आमचूर पावडर टाकायची, आमचूर पावडर नाही तर जलजिरा टाकते त्याच्यात. बस बस हात झाकून ठेवणारे वाटतं पाणी. मशरूम घेतले आणि भाजी ओलिवली, शेवगाची शेंग बाबूला आवडतात, केली घेतल्या आणि कोथिंबीर पण घेतले. आणि भाताला पेज पण भाताची काढले, नव्याचा आहे ना मग तो लगेच चिवट होते. काढल्यावर मस्त झाला. इकडे चहा पण ठेवले वेदिकाला आणि पप्पाला. पप्पाला चहा ठेवले, त्यांची मॉर्निंग आता झाले, त्यांना चहा ठेवले. तर आताच माझे पराठे पूर्ण झाले काढून. आणि आज प्रियांश खाईत नाही, त्याच्यासाठीच बनवलं. तर इकडे चहा ठेवले. इकडं कार्तिकी भांडी घासते, तर कपडा घाण होईल तर तिने टावेल गुंडाळले.
मशीनला अजून कपडे पण लावले, इकडं पण हे झाले नाही, पण वाळत टाकायचे आहेत अजून. आणि आज त्याच्यासाठी बनवलं आलू पराठे, एवढी मेहनत करून काही फायदा नाही, तो आज खाईत नाही. दोन घास खाल्लं बस झालं. तर आज त्याची काही इच्छाच नाही. किती 8 का 9 झाले पूर्ण, काल 9 झाले ते आज 8 झाले. एक कार्तिकीनेच खाल्ला, मग त्याने 2-3 घास खाल्ले. आता जेवण वगैरे पूर्ण झाले. तर आता कार्तिकीतली भांडी घासेल, मग क्लीन झाला. आणि त्यांनी पेज पण बनवले, उपवास आहे माझा, तर आता मी पण पेज पिऊन घेते. पहिले कपडे वाळत टाकून घेते, नंतर पेज प्यायला येईल, नंतर कटाला येईल. मग बसले एकदा चहा पण देऊन घेते, बाहेर बसले पाहुणे त्यांना चहा देते. अमरकांतचे बाबा बसले, त्यांना देता, पाहुणे काही अजून आले नाही, त्यांना बाबांना देते चहा. यश काय दिदीला सोडत नाही, त्याला दिदी घ्यायची, त्याला दिदी पाहिजे खेळायला. हा घे, चल चल चल. हा दिदी सोबत जायचंय, खेळायला जायचंय. जा, बाय बाय. हा जा जा. संध्याकाळचे वाजलेले 5:30 आणि मी उन्हाळ्याला पाणी पण ठेवले इकडेशी. आणि कार्तिकी गेले बाजूला आंबे पाडायला, तर चला जाऊया आपण, तुम्हाला दाखवते किती आंबा आले आणि ते झाडावर. चला आपण आता आंब्यावरचे आंबे पाडायला, तुम्हाला दाखवतेच किती आंबा आले आणि ते नानीच्या आंब्याला. इकडून गेले कार्तिकी. कुठे गेली काय का ती कार्तिकी? तर इकडे बघा आंब्याला आंबे आले आणि थोडं थोडं इथं आहे, काही वरती येऊन दिसत पण नाही, काही काही तर पिकल्या. कार्तिकी चढले इथं आंब्यावर आंबे पाडायला, तर किती भेटतात आंब. गरम आहे इथं लाकड. कार्तिकीने केलं जमायचं. कार्तिकी चढले वरती. बस बस बस, नानी मारील आपल्याला.
मम्मी आता ये.
तर इथे पण किती आले आंबा. पण इथे दोन कोटले आंबे, अजून इथं आहेत बरेचसे आंबे. माझ्या चुलीन पक्का दूर झाले, सर्व पाणी गेले त्याच्यात. कोबा धुवला होता ना तो सर्व पाणी आतमध्ये गेले ना, ओली झाली ती सगळी चूल.
पेटायला टाईम होईल. पेटते तोपर्यंत आपण तिकडे जाऊया. आईसा भाजी आणि भाजी कुडाला तिकडं त्या साईडला शेतावर. तर आता आपण पण जाऊ चला शेतावर भाजी कुडाला. तुम्हाला दाखवते. मी तर कुराला नाही जमणार, मी भाकरी टाकते, त्यामुळे जाऊ चला ते. आधी का नाही मस्त की आंबा तोडले नानी, मग काढ ना फाट्यानं, ओढ ना त्याला. तर तिने आंबा पाडले आणि मला दिले खायला. तर धुताव ना खाताव.
मस्त.
तर इकडं मल्यान बी लागल्यान भाजी कुराला या बाया. तशीच तीच तीच तीच. नाही नाही, भारी झाले बा. मग मग तोच ना, मग काही तुम्ही लावले इथे काही? इथं भाजी कुराला बी लागल्या आणि चवली माटाची.
हे बघ काय.
हे बघा, हा चवली माठ सगळी करतात. ते भाजी कुराला बी लागल्या.
मस्त गोरे हो.
माटच बघायला बी लागले. आंबट आंबट पण लागतात. आधी का इकडे खातं, आम्ही इकडे खातो.
आंबट.
नाही, भाजी पण आंबट आंबट पण आहे, गोड पण थोडं लागतं. त्यांचा भाज्यांचा पण बियाला असेल. सगळी तिकडे काम करताना ज्याचे ज्याचे. इथं भट्टीवर आई आहे, इथं वेदिका पण आली.
कुठे आहे?
आई इथं भाजी करतो.
आई, 30 रुपये दे पप्पाला पाहिजे. नाही.
500 रुपये खपतील, सांग ना आईला. आज दिवसभर झाकून ठेवले पाण्याने. नाही तर ताई साई सगळं बांधले पेंटिंग करासाठी. अजून काही पेंटिंग केली नाही. आणि शेरू बसले वरती राखण. वेदिकाला, राधिकाला आंबा परलेला भेटला.
30 रुपये चांगले.
परलेला भेटला.
कच्चा आहे.
जो कच्चाच आहे. जे चला आपल्याला आला आला. इथं पण परलेला आहे वा. हे बा, आता किती पिकले वा. तू एक, तू एक, तू पण तू आण पोतल्यांची हो.
जा ते कारण ठेवू जा.
आमचं हे बघ राधिकाला पिकलं.
दे. जा आपल्या घरात ठेव.
अजून असतील बा एक दोन परलेलं.
जे घरात ठेव.
पिकलेलं आंबा गवता नसताना पारलेलं नुसतं. आज मजा आहे पोरींची. वा. पण आता खाता येऊ पण आता आंबा खाल्ला तो एवढं भार लागला ना.
जा आता घरात ठेवू जा.
अगं परलेला आहे डायरेक्ट वरून परले ना, माझा हात पण मागले. जाम भार लागतं, गोड गोड.
अजून AC चालूच ठेवले. वाट बघतं तिला पाजाची आहे ना, ती कौशी वरडतं आईला. हे बघा, तो लागला आणि तुला हात माखलं माझं, पैसे पण सगळं घाण झालं. इकडे चूल पण पेटले. आलो नसतो सगळं जळलं असतं माझा पोता बिता. आता भाकरी पटकन टाकून घेते पटापट. तर चारा तर बनवून ठेवलेला मी, चूलच काही पेटली नव्हती म्हणून ठेवला. तर पटकन टाकून घेते आणि नंतर भाकरी वगैरे टाकते आणि नंतर भाजी वगैरे घालायची. आणि किचन पण एवढं पसारा भरले ना, तोंड पण मागले माझं. तर नंतर भेटूया आपण, आता भाजी टाकेन तेव्हा. ती काय अजून आंबेच खाते, तिचे काही आंबे खाऊनच होत नाही. वापस तिने पाडून आणलं आंबं नाणी.
ते पण कसे माहिती का असे?
नानी आली ना का यांचा बरोबर कारा घेईल. आणि नानीचा आंबा या आज चांगलं कोरल्या, खाका केल्या. आणि माझ्या भाकरी पण झाल्या आताच. लास्टची आहे आता भाजाची. इकडे टाकले, अजून टाकायची आहे. ते सर्व साफसफाई करते इथली ना, भाजी घालायची अजून. त्यांना राधिका कशी गरमी करतो. पूर्ण राधिका पण ओली ओली झाली, एवढी गरमी पण करून आणले सर्व. चवली माटाची आज मस्त चवली माटाची भाजी बनवू. राधिकाने गोंगड घातले ना. भांड्यांचा पसारा बघा, भांड्यांचा पसारा बघ किती, पूर्ण किचन भरले ना. मी उन्हावणी दांडलेला पण पुसला नाही, काय नाही, तसंच नेलता ना. वेदिका राधिका ना मागं मुद्दाम भांडी वाजवतो नाही. इकडं पण पसारा भरले. वेदिकाने चहा बी कसं पिले बा. आता याचा पनीर बनवायचा, याला नेते आता चुलीवरती ना. वेदिका राधिका
मी पैसे दे काय.
तर मी आता चना मसाला पण घातले मस्तपैकी. इकडे चहा ठेवले, इकडे माटाची भाजी मस्तपैकी धुवू बिवून नीटलट ठेवले मी. आईने धुवून कापून दिले तर धुवू बिवून ठेवले मी. नाही तर आंबे पण आईने कापले सालकांडीसाठी. त्यांना आता मीठ त्यांना धुवून मस्तपैकी त्यांना थोडासा मीठ आणि हळद लावून ठेवू, रात्रभर नितालतील ते. मग सकाळी त्यांना वाळत टाकायला भेटते. अर्धं पिकलेलं आहे ते. त्यांना आता मस्त रात्रभर त्याच्यावर दाब देऊ, मग सकाळी सुकत ठेवला. कार्तिकीला कशाला पाहिजे ना कार्तिकी?
मच्छी टाकायला.
तिला मच्छी आवडते ना वाळलेली, त्याच्यानं टाकासाठी आंबट आंबट ना कार्तिकी. तिच्यासाठी ते अजून आणायचे आहे, बाबांना सांगितले नानाला मी. हे पण कोणी मम्मीने अर्धं दिलं तर अर्धं हे नानींच्या आंब्यावली आणल्या, ते वाळत टाकायचे आता.
घेऊ?
घे ना, चालू आहे. ठेव नितलं दादा. कार्तिकीने दिवाबत्ती पण केली. इकडे भाजी पण घातली मी. इकडे याच्यात मीठ टाकले थोडासा. मीठ टाकू, वारीवर टाकू का? त्याच्यात मीठ टाकायचं आहे ना, हळद. सकाळच्याला तो पाणी सगळा नितलेल, मग मिक्स करून घेऊ त्याला, झाकून ठेवू. मस्तपैकी आता त्याच्यावर झाकण ठेवू. तरी वजन काढू. त्याची पण मस्त मस्तपैकी झालेली आहे. मस्त झाली भाजी. आणि प्रियांशला सकाळ्यांचा पराठा एक ठेवलेला, त्याने एक खाल्ला दुपारी, त्याला आता गरम करून देतो आता एक. आणि इथं दूध गरम केले मी दही लावासाठी. हवा पाणी म्हणजे पाणी तर नाही भरत, पण एवढी हवा चालू आहे ना, ना कामं पण चालू आहे, तर आवाज येतं ना, हवा तर भरपूर येतं, सगळं इकडच्या तिकडं हलतं ना. आईने भांडी वगैरे घासली, आम्ही लावून घेतली लगेच भांडी. आता काय, आता फ्रेश व्हायचं आहे आणि उपवास सोडायचा, बाकी नाही झाली. देवाला वगैरे दाखवते. आणि आता भाज्या तर झाल्या, कुकरची खाली एक सिटी आली का भाजी पण आपली झाली. आले आता पराठा खायसाठी, तर त्याला आता पराठे भरवते गरम गरम ना. पिऊ, पिऊ खाशील ना गरम गरम का भाजशील तू? खाणार आहे तो आता. हां, खाणार आहे. कुठे चालतं खायला? त्याला खायची. तर चला आता नंतर भेटूया आपण. प्रियांश मोबाईल बघणार आहे ना. प्रियांश का TV लावू तुझ्यासाठी? त्याच्यासाठी TV लावते. त्याच्यात TV लावते, तर TV बघेल ना मस्तपैकी खाईल ना. पिऊ, खाशील ना तो? TV बघता बघता खाशील ना? हाय बोल, हाय हाय बोल, हाय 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 गाईज, हाय. मोबाईल पाहिजे आता त्याला. नाही, थांब, अजून देवाला पाणी ना सोडला. तर आता देवाला इथं पाणी सोडू ना. कार्तिकी मला सांगतं, तू खा मम्मी पराठा. माझा तर अजून उपवास नाही सोडला नाही, मला खावतं माजर. थांब, कुकरचं झाकण उघडायचं आहे, थांब. खादोरी बकरी. धर, पकड.
काय?
आता भाजी पण मस्त झाली.
कसं कॅमेरा?
बरोबर पकडतं.
देवाला आता पाणी सोडू, थोडंसं तूप पण टाकू.
जुरूचा पराठा पण खाऊ.
पराठा इकडं एवढी बकरी आहे ना खायला कार्तिकी आमची.
काय?
आला प्रियांश आला. प्रियांश काय तर त्याला तिला सांगतच असेल करामत. आता सकाळची दिला नाही त्याला. खा सगळी चालवली तुम्ही.
बावलेला पण.
पिऊ पिऊ पिऊ, मला दे ना. अय पिऊ नको, राहू दे, राहू दे,
जाऊ दे ना, पाहिजे ना.
येऊ कशाला दाखवतो? इथे ठेव, इथे इथे. जेवायला घेतले मी मस्तपैकी चणे. चणे पण मस्त झाले आहेत आणि भाजी पण आपली झाली आहे मस्तपैकी याची माटाची. त्याच्याबरोबर तर आपली आगरी कोल्यांची भाकर स्पेशल.
आणि
कार्तिकी पराठा खातं. आम्हाला काय तांदळाची भाकर म्हणजे जीव. चपाती नको आम्हाला रात्रीचे, दिवसाची पण नाही दिली तरी जमन, आम्हाला भाकरच लागतं. तर आता भाकर खाते आणि सकाळी बाबांची भाकर पण आहे अजून जशी आहे तशीच. रोज वगैरे सोडते. तर जेवण तर वाढले, आता जेवून घेते. कार्तिकीचं ना आम्ही जेवते, आता बाकीचे घरातली माणसं कोणच नाही जेवायला. आई आहे, आई गेली तिकडे भाजी घेऊन थोडीशी बाजूवाल्यांना घेऊन. तर आई पण येईल. आता मी बसते जेवायला, कार्तिकी पण बसणार आहे माझ्यासोबत. आणि प्रियांशला तर नेले तिने भरवायला तिकडं पराठा, त्याने काही मगाशी खाल्ला नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया अशीच नवीन नवीन video. Bye bye, good night.